सुपर 4ची रेस झाली रोमांचक. या 4 टीमा आहेत सर्वात पुढे. तर कोणत्या 4 टीमा सुपर 4च्या रेसमध्ये पुढे आहेत आणि कोण सुपर 4मधून बाहेर जाऊ शकते, कोणत्या 4 टीमा सुपर 4मध्ये जातील, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. संपूर्ण पॉईंट टेबलचे समीकरण, कोणाला सुपर 4मध्ये जाण्यासाठी काय करावे लागेल, कोणाला किती सामने जिंकावे लागतील, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, सर्वात प्रथम आपण पॉईंट टेबल पाहूया. तर भारत ही एकमेव टीम आहे जी सध्या सुपर 4मध्ये पोहोचलेली आहे. तर ए गटामधून भारत ही टीम आहे जी सुपर 4मध्ये पोहोचलेली आहे आणि बी गटातून श्रीलंका, अफगाणिस्तान यांचे चान्सेस जास्त आहेत. या टीमा सध्या पुढे आहेत, टॉप 4च्या रेसमध्ये सध्या आहेत. आणि हाँगकाँग आणि ओमान या दोन टीमा सुपर 4मधून बाहेर पडलेल्या आहेत. ग्रुप बीमधून हाँगकाँग सुपर 4मधून बाहेर पडलेले आहे आणि ग्रुप एमधून सध्या ओमान बाहेर पडलेला आहे. ग्रुप एचे बोलायचे झाले तर ग्रुप एमधून सध्या भारताची टीम सुपर 4साठी क्वालिफाय झालेली आहे आणि पाकिस्तान विरुद्ध UAE यांच्यामध्ये जो सामना होणार आहे त्या सामन्यामध्ये जो संघ विजयी होईल तो संघ सुपर 4साठी क्वालिफाय होणार आहे. म्हणजे जर पाकिस्तान विजयी झाली तर पाकिस्तान सुपर 4साठी क्वालिफाय होणार आहे आणि जर UAE विजयी झाली तर UAE super 4साठी क्वालिफाय होणार आहे. आता ग्रुप बीमधून कोणतीही टीम अजून क्वालिफाय झालेली नाही. श्रीलंकाचे 2 सामने झालेले आहेत, त्यांनी दोन्हीपैकी दोन्ही विजय मिळवलेले आहेत, म्हणजे त्यांचे 90% कन्फर्म आहे की ते सुपर 4मध्ये जातील. अफगाणिस्तानचा फक्त एक सामना झालेला आहे आणि तो त्यांनी जिंकलेला आहे. अफगाणिस्तान विरुद्ध बांगलादेश हा जो सामना होणार आहे तो सामना आता महत्त्वाचा असणार आहे. तर श्रीलंका आणि अफगाणिस्तान किंवा बांगलादेश या दोन्हीपैकी एक टीम सुपर 4साठी क्वालिफाय होऊ शकते. ग्रुप बीमधून हाँगकाँग आणि ग्रुप एमधून ओमान सध्या बाहेर पडलेला आहे. तर ए गटामधून भारत आणि पाकिस्तान किंवा UAE हे दोन संघ सुपर 4साठी क्वालिफाय होऊ शकतात. तर बी गटामधून श्रीलंका, अफगाणिस्तान आणि बांगलादेश या तीन संघापैकी कोणतेतरी दोन संघ, अफगाणिस्तान आणि श्रीलंकाचे चान्सेस जास्त आहेत, हे संघ क्वालिफाय होऊ शकतात. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, कोणते 4 संघ सुपर 4साठी क्वालिफाय होतील आणि कोणता संघ या आशिया कपवर आपला कब्जा मिळवेल, आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.